आषाढी वारीला जाऊ चला, साधू संतांना पाहू चला. आषाढी वारीला जाऊ चला, साधू संतांना पाहू चला. Panduranga दर्शन दे रे मला, मी शरण आले तुला. Panduranga दर्शन दे रे मला, मी शरण आले तुला. गळ्यात माझ्या तुळशीची माळ, हातात माझ्या काशाचा टाळ. गळ्यात माझ्या तुळशीची माळ, हातात माझ्या काशाचा टाळ. Panduranga दर्शन दे रे मला, मी शरण आले तुला. Panduranga दर्शन दे रे मला, मी शरण आले तुला. कपाळी चंदन बुक्याचा टिळा, दारी आला संतांचा मेळा. कपाळी चंदन बुक्याचा टिळा, दारी आला संतांचा मेळा. Panduranga दर्शन दे रे मला, मी शरण आले तुला. Panduranga दर्शन दे रे मला, मी शरण आले तुला. भक्ती पाहून दंग झाला, नामदेव पायरीला उभा राहिला. भक्ती पाहून दंग झाला, नामदेव पायरीला उभा राहिला. Panduranga दर्शन दे रे मला, मी शरण आले तुला. Panduranga दर्शन दे रे मला, मी शरण आले तुला. वाळवंटी उभा राहिला, वैष्णवांच्या मेळ्यात रमला. वाळवंटी उभा राहिला, वैष्णवांच्या मेळ्यात रंगला. Panduranga दर्शन दे रे मला, मी शरण आले तुला. Panduranga दर्शन दे रे मला, मी शरण आले तुला. आषाढी वारीला जाऊ चला, साधू संतांना पाहू चला. आषाढी वारीला जाऊ चला, साधू संतांना पाहू चला. Panduranga दर्शन दे रे मला, मी शरण आले तुला. Panduranga दर्शन दे रे मला, मी शरण आले तुला.